पेठ वडगाव शहरात गणरायाचे आगमन उत्साही व जल्लोषात करण्यात आले. येथील साळवी गल्ली येथे असणाऱ्या भवानी स्पोर्ट्स असोसिएशन शंभूराज तालीम या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या 25व्या वर्धापना दिनानिमित्त मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी गणरायाच्या स्वागतासाठी भव्य मंडप उभारला असून भव्य मिरवणुकीचे आयोजन केले होते. Dolby sound system, laser light शोसह थिरकणारी तरुणाई आणि मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण म्हणजे ऐतिहासिक प्रतापगड येथील अफजल खानाचा वध हा जिवंत देखावा साकारण्यात आला होता. याचे उद्घाटन युवक क्रांती आघाडीचे अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष रंगराव पाटील बावडेकर, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, माजी उपनगराध्यक्ष अजयदादा थोरात, संतोष चव्हाण, प्रवीण दुर्गुळे, अनिल दुर्गुळे, मोहन खराडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. याप्रसंगी युवा नेते धैर्यशील सालपे, अभिजित थोरात, पत्रकार प्रा. जय कराडे, डॉक्टर अभय यादव, ॲडव्होकेट शिवराज मुसळे, मंडळाचे अध्यक्ष प्रज्योत नायकवाडी, उपाध्यक्ष अतुल खराडे यांच्यासह मंडळाचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. हा ऐतिहासिक देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी अक्षरशः गर्दी केली होती. याप्रसंगी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देऊन नागरिकांनी परिसर दणाणून सोडला.
शिवाजी शिवाजी जिसे कहते हैं, क्या ये वही है?
जी हाँ, यही है हमारे शेर शिवाजी राजे.
अफजल खान अफजल खान म्हणतात तो हाच काय?
सांभाळून, सेनापती आहेत ते.
पंत, धनी बोलत असताना चाकराने मध्ये तोंड घालू नये एवढी साधी शिकवणही तुम्हाला कोणी दिली नाही काय?
आणि हाच सेनापती असेल तर आम्ही राजे आहोत. आचार्याचा सेनापती झाला, पण कुत्र्याशी मैत्री काही जात नाही.
तुम हमारे दोस्त शाहजी राजा के फर्जंद हो. अपना गैर वाका बर्ताव छोड़ दो. हम तुम्हारी तमाम गलतियां माफ कर देंगे. गुनाह कबूल कर लो, फिर तुम्हें हमसे डरने की कोई जरूरत नहीं.
तुला तुला का भ्यावं? भ्यायचाच असेल तर आई भवानीला, शंभू महादेवाला आणि श्री रघुनाथाला भ्यावं. तुझ्यासारख्या राक्षसाला का भ्यावं?
डरिए मत, चले आइए.
आप तो हमारे भतीजे की तरह हैं, हमारे गले मिले।
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला. वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. तरा तरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोटा बाहेर, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी. प्रतापगडचे युद्ध झाले.
सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.